आंबवडे ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांचा करण्यात आला सत्कार. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे यांनी माण तालुक्यातील वरकुटे मलवडी व म्हसवड येथे केले अभिवादन. खटाव तालुक्यातील वडूज येथे मुस्लिम समाजाच्या वतीने रमजान ईद उत्साहात साजरी. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांची उपस्थिती. मतदान जनजागृती काव्यलेखन व निबंध स्पर्धेचे कोरेगाव येथे आयोजन. सहाय्यक निवडणूक अधिकारी अभिजित नाईक यांनी दिली माहिती. माण तालुक्यातील पिंपरी येथे अवकाळी वादळाने एका शाळेवरील पत्रा उडून गोठ्यावर पडल्याने चार जनावरे जखमी. सिने अभिनेता सयाजी शिंदे यांच्यावर सातारा शहरातील प्रतिभा हॉस्पिटलमध्ये हृदयावर शस्त्रक्रिया. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली. आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने माजी सैनिक प्रशांत कदम यांची लोकसभेची उमेदवारी जाहीर. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बारा एप्रिल रोजी उमेदवारांनी मानले जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयात आभार. लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी बारा एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त. सातारा शहरातील सदर बाजार येथे सातारा नगरपालिकेचा विद्युत पोल रस्त्यावर पडला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. सातारा जिल्ह्यातील जनतेने दिनांक सात मे रोजी मतदान करावे, पोलीस अधीक्षक समीर शेख यांचे नागरिकांना आवाहन. सातारा शहरातील चार भिंत येथे गांजा ओढणाऱ्या एकावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा तालुक्यातील जनाई माळी यात्रेनिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या खिंडवाडी येथील बैल बाजारात नागरिकांचा अल्प प्रतिसाद. सामान्य लोकांनी प्रचंड प्रमाणात प्रतिसाद दिला. आमदार शशिकांत शिंदे यांचे कराड तालुक्यातील उंब्रज येथे प्रतिक्रिया.
सातारा लोकसभेसाठी बारामती येथील अपक्ष म्हणून राहुल गजानन चव्हाण यांचा पहिला नामनिर्देशपत्र दाखल. फलटण तालुक्यातील साठे फाटा येथे अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास चार घरे फोडली. सात तोळे सोन्याच्या दागिन्यासह त्रेसष्ट हजाराची रोकड लंपास केली. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सातारा तालुक्यातील तारळे येथील स्थिर पथकाने चाळीस वाहने तपासणी केली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सातारा जिल्ह्यात स्थिर पथकांची नेमणूक. मतदानाच्या दिवशी व मतदानापूर्वीच्या दिवशी वृत्तपत्रामध्ये देण्यात येणाऱ्या जाहिरातीचे एम सी एम सी समितीकडून प्रमाणीकरण करणे अनिवार्य. सर्व योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केले. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे प्रतिपादन. कराड तालुक्यातील कोळेसह परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाने नुकसान. मोठ्या झाडांच्या फांद्या वीज वाहक तारांवर पडल्याने महावितरणचे मोठे नुकसान. परिसरातील विद्युत पुरवठा काही काळ खंडित. पाटण तालुक्यातील मरळी गावाच्या श्री निनाई देवी यात्रेस प्रारंभ. पालखी सोहळ्यात पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा सहभाग. व्यवसायात टिकून राहण्यासाठी चिकाटी गरजेची. पाटण तालुक्यातील नाडे येथे मोरणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रविराज देसाई यांचे प्रतिपादन. कराड तालुक्यातील उंब्रज येथे जयवंत जाधव यांच्या संपर्क कार्यालयास खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली सदिच्छा भेट. कराड तालुक्यातील इंदोली, चरेगाव, हनुमानवाडी, कवठे, बेलवाडी, मसूर, वाघेश्वर, किवळसह गावांना खासदार उदयनराजे भोसले यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिली सदिच्छा भेट. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा आवश्यक. पोलीस उपनिरीक्षक सोनाली राऊत यांचे कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथे प्रतिपादन. पाटण तालुक्यातील पाबळवाडी येथे शिकारीचा कट रचणारे चौघेजण वनविभागाच्या जाळ्यात. शिकारीचे साहित्य करण्यात आले जप्त.
सातारा लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर आमदार शशिकांत शिंदे हे कराड दौऱ्यावर असताना काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्या निवासस्थानी दिली सदिच्छा भेट. कराड तालुक्यातील काले येथे कृषी कन्यांनी ग्राम कृषी जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत गांडूळ खत तयार करण्याबाबत शेतकऱ्यांना केले मार्गदर्शन. सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला नाही, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे महायुतीच्या मेळाव्यात प्रतिपादन. सातारा लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार शशिकांत शिंदे यांनी पुणे येथे खासदार शरद पवार यांच्या पायावर डोके ठेवून झाले नतमस्तक.